शुभ सकाळ. तर आज मी तुम्हाला आपल्या बागेत काय काय लावलेलं आहे, घरासमोरच्या बागेत ते दाखवते. तर हे पहा, अशी कुंड्यामध्ये छोटी छोटी फुलं येणारी अशी रोपं लावलेली आहेत. तर ही अशी बहरली की खूपच छान दिसतं अंगणात. तर ही अशी 2-3 रंग आहेत यात. त्यानंतर इकडे शेजारीच आहे तारेचं कंपाऊंड आणि त्या कंपाऊंडवर अशा वेलवर्गीय भाज्या लावलेल्या आहेत. वाल, पावटा, डफळ अशा या शेंगांची वेल आहेत. तर त्यानंतर पहा इकडे शेंगा लागलेत आता नुकत्याच ह्या झाडाला इकडच्या. तर ह्या वेलवर्गीय भाज्या पावसाळ्यात जूनमध्ये लावलेल्या आहेत आणि त्याला आता शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर समोरच असे गुलाबाची वेगवेगळ्या रंगाची झाडं आहेत. तर आता या गुलाबाला फूल आलं आहे एक. त्यानंतर पिवळा गुलाब आहे, पांढरा गुलाब आहे. त्यानंतर देशी फेंट गुलाबी रंगाचा, पिंक, बेबी पिंक रंगाचा गुलाब आहे. त्यानंतर हे पहा लिंबाचं झाड आहे आपलं. तर किती लिंब छान लागले तशी मस्त. तर लिंब पण आहेत भरपूर. त्यानंतर समोरच्या बाजूला इकडे रामफळ आहे. तर रामफळाला पण आता छान असे फळं लागलेली आहेत. ही आता 2-3 महिन्यात तयार होतील. भरपूर अशी रामफळं लागलेली आहेत झाडावर. त्यानंतर इकडे पपईचं झाड आहे, गावरान पपई, खूप गोड आहे ही. तर ह्या पण आता पपया तयार होतील 1-1.5 महिन्यात खायला. आणि शेवगा आहे, बेल आहे, त्याच्या शेजारीच बेलाचं झाड आहे इकडे. आणि इकडं अजून एक पपईचं झाड आहे दुसरं. शेवग्याची पण 2-3 झाडं आहेत, त्याला पण भरपूर शेंगा लागतील लवकरच आता. इकडे चिंचा आहेत, चिंचा पण भरपूर लागलेत आता. त्यानंतर इकडे आहेत बेबी टोमॅटो, चेरी टोमॅटो. इकडं पण गुलाबाची झाडं आहे, इकडं देशी हळद आहे ही, आणि त्या शेजारी वांग्याची झाडं आहेत.
हे सगळं सेंद्रिय पद्धतीने लावलेलं आहे. त्यानंतर पलीकडं अबोली, मोगरा अशी फुलझाडं आहेत. वांगी पहा किती छान लागलीत. 4-5च झाडं आहेत, पण एवढं भरपूर होतं आम्हाला घरी भाजीपुरतं. त्यानंतर इकडे अलीकडे हे हळद, हळदीचे कंद आम्ही लोणच्यासाठी, त्यानंतर आपण ओल्या हळदीची भाजी करतो तर त्यासाठी वापरतो. आणि हे सुपारीची फुलं किंवा गुलटोप बोलतात ह्याला काही ठिकाणी, हे पण आता बरीचशी झाडं उगवलीत. आणि इकडे मिरची आहे, ही खूप तिखट गावरान मिरची आहे. मिरच्यांचे पण झाडं लावलीत. आणि हा आहे काळा घेवडा. तर काळ्या घेवड्याला पण आता शेंगा लागलेत, वेल आहेत काळ्या घेवड्याचे, त्याला पण भरपूर शेंगा आलीत. हे पहा किती गच्च भरलेत झाडं शेंगांनी. आणि इकडे टोमॅटोचे 2-3च झाडं आहेत, पण त्याला पण भरपूर टोमॅटो सापडतात. रोजचे 3-4 3-4 टोमॅटो सापडले तरी विकत आणावे लागत नाहीत. त्यानंतर इकडे पण हे वेलवर्गीय देशी झाडं, देशी पावटा, चनोरा पावटा, त्याची वेल आहे ते. आणि हे राणी कलरचं फुल, याला कोंबडा बोलतात, कोंबड्याचं फुल इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे ह्याला कोंबड्याचं फुल बोलतात. त्यानंतर आपल्याला विलायची जी लागते, तर हे नर्सरीतून मी एक विलायचीचं झाड आणलं होतं ते 2 वर्षापूर्वी, तर ते पहा असं किती छान आले. तर त्याला आता 3 वर्षांनी सांगितलं आहे त्यांनी की फळं लागतील, तर आता हे झाड 2 वर्षाचं झालं आहे. त्यानंतर इकडं पिवळा चाफा आहे ह्या, त्याला पण आता फुलं यायला सुरुवात झाली.
आणि इकडे आहे तुळस, भरपूर अशा तुळशी, गोकर्ण. इकडे लिंबाचं झाड आहे मोठं, चिंचेचं झाड अजून एक आहे. नारळाची झाडं, त्याला पण नारळ येतात. सुपारी पण आहे, सुपारीची पण झाडं आहेत. पलीकडच्या कोपऱ्यात हे सुपारीचं आहे. आणि बाकी इकडे नारळ, आंबा, पेरू. इकडे पेरू आणि कढीपत्ता आहे. ते पेरूची छाटलेली आहेत आत्ता झाडं. आंब्याची पण झाडं आहेत. हे रत्नागिरी हापूसचं झाड आहे हे, याला भरपूर आंबे लागतात सीझनला. आणि इकडे हे गुलाबी पेरू, कलमी पेरू, त्याची पण छाटणी केली, त्याला आता परत लागतील फळं. आणि इकडं हा देशी गावरान आळू, हा पण आम्ही स्वच्छ पाण्यावर उगवलेला आहे. खूप छान ह्याच्या वड्या, भाजी वगैरे होते, खाजत नाही बिलकुल. कढीपत्ता पण भरपूर उगवला आहे. आम्ही एकच झाड लावलं होतं, पण त्याच्या आजूबाजूला अशी बरीचशी झाडं उगवलीत आता मुळ्या फुटून त्याच्या. त्यानंतर हा आहे जास्वंदीचं झाड, लाल जास्वंद. आणि इकडं मोगऱ्याचं झाड आहे. तर अशा प्रकारे ही सगळी फुलझाडं वगैरे आणि भाज्यांची झाडं लावलेली आहेत. इकडे अलीकडे गुलाबी कलरचा चाफा, तो पण आता फुललाय छान. तर अशी ही छोटीशी आमची बाग तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. Bye bye.